ऐश्वर्या संजय धुमाळ, कोर्टी या गावातून बोलते. पाच पाच ऑगस्ट रोजी आमच्या गावात येऊन एक अनिल अभंग याने माझ्या आईवडील व भावाला मारण्याचा प्रयत्न केला, आग लावून मारण्याचा प्रयत्न केला. पोलिसात तक्रार देऊनही अजून काही झालेलं नाही आहे. एफ आय आर पण खूप दिवसांनी घेतलेली. त्या आरोपी सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये सगळं कैद झालं असूनही आम्हाला अजून न्याय भेटत नाही आहे. उद्या काय झालं तर पूर्ण सिस्टीम, पोलीस सिस्टीम हो ते अनिल अभंग जबाबदार असेल. मा माझ्या आईवडिलांना, पूर्ण परिवाराला काय झालं असेल तर. मी सुप्रियाताई व सुप्रियाताई व अमोलदादा यांना बोललेली, मला माहिती आहे ते नक्कीच आम्हाला न्याय देतील. सामान्य माणसाला न्याय भेटणं खरंच खूप गरजेचं आहे, तरच या भारत भारत विकसित होईल. ला मुख्यमंत्री साहेब, तुम्ही लाडकी बहीण योजना काढता, द्या ना लाडक्या बहिणीला न्याय द्या ना. कुठे कुठे तुम्ही लाडक्या बहिणीसाठी या ना धावून. मला न्याय मिळावा, आरोपीला लवकरात लवकर अटक व्हावी ही नम्र विनंती तुम्हाला. आणि माझ्या परिवाराला वाचवावे. माझ्या परिवाराला काही झालं तर पूर्णतः तुम्ही जबाबदार असेल एवढं.
नेमका वाद कशामुळे, नेमका आताच का वाद सुरू झाला आहे?
कारण त्याला आमची जागा पाहिजे होती.
दीड वर्ष झालं त्या मागच्या वेळेस ह्याच्या तिकडे त्याने पूर्ण दुकान जाळून टाकलं होतं.
दीड वर्ष झालं. याच्या आधी पण त्याने दुकान जाळलं होतं आमचं आणि पैसे पैसे देऊन हे मिटवलं गेलं होतं.
पोलीस स्टेशनला तक्रार देऊन किती दिवस झाले सदर?
तक्रार पाच तारखेला आम्ही तक्रार द्यायला आलेलो, त्यांनी एफ आय आर दहा तारखेला केलेली. आम्ही रोज येतोय पोलीस स्टेशनला, रोज जातोय.
का सुप्रिया सुळे खासदार यांनी काय सांगितलं?
ते म्हणले आम्ही नक्की तुमचं काम करू, मला विश्वास आहे ताईंवरती, त्या करतील नक्कीच, आरोपी दोन दिवसात अटक होईल असं वाटतं.
पोलिसांकडून कसा सपोर्ट मिळतोय तुम्हाला आणि काय धमकी वगैरे दिली?
ते म्हणतात की प्रोसेस चालू आहे, प्रोसेस. मी काय म्हणते, प्रोसेस कायद्यानेच होऊ दे, पण आरोपीला अटक करा, कस्टडीत घ्या तुमच्या. कारण आरोपी आज काय केलं, आज जर माझ्या आईवडिलांना मारलं तर परत त्याला फाशीची शिक्षा दिली तरी काय करू मी?
मगाशी सुप्रियाताईंना तुम्ही याबाबत बोटला भेटलात, त्याच्यानंतर पी आय घुगे यांना बोलवलं होतं, त्यांच्याकडून परत काय बोलवणं वगैरे काय झालेलं आहे का?
नाही, ते म्हणले की प्रोसेस चालू आहे. मी म्हणते प्रोसेस कायद्यानेच करा, पण उद्या काय झालं तर आम्हाला सुरक्षा पाहिजे, माझ्या आईवडिलांना सुरक्षा पाहिजे.
याच्या आधीही तुमचं अं,
दुकान जाळलेलं होतं एक जानेवारी दोन हजार तेवीस रोजी दुकान पूर्ण जाळून.
त्यावेळेस गुन्हा दाखल झालेला होता का?
हो, म्हणजे लिहून घेतलं होतं त्यांनी सगळं आणि प्रूफ पण होता त्यावेळेस.
त्यावेळेस त्याचं नाव आहे त्याचं?
आणि यावेळेस पण सी सी टी व्ही कॅमेऱ्यात आणि ती चिठ्ठीमध्ये लिहिलेलं सगळा प्रूफ आहे आमच्याकडे.
याबाबत काय तुम्हाला धमकी वगैरे मिळाली का?
आणि त्या माणसाची अनिल अभंग याने सतत चिठ्ठ्या देऊन धमकी देत आहे की तुमच्या सगळ्यांना जीव मारेन, ऍसिड टाकेन, खानदान नष्ट करेल म्हणून.
जीव मारण्याची धमकी आली आम्हाला. अख्खं खानदान संपून टाकन आणि तुमच्या तोंडावर आशीड टाकून तुम्हाला जाळून टाकन.
सध्या आरोपी अ, तक्रार दा गुन्हा दाखल झाल्यानंतर सध्या कुठं आहे? गावात आहे?
गावातच फिरतोय आरोपी.
आम्हाला येता जाता तो हसतो, असं बघत बघत जातो जास्त आणि घाबरायचा प्रयत्न करतो.
लवकर कारवाई करावी आणि आरोपीला अटक करावी एवढीच विनंती.
आरोपी ओके ओके.
ताई आणि दादा, अमोल दादांनी महाराजांसारख्या महाराजांसारख्या मालिकेत काम केलेलं आहे, मला माहिती आहे त्यांचे विचार पण तसेच महान असतील आणि ते नक्कीच आम्हाला न्याय देतील.